तर आपला पुढचा पार्ट तयार झालेला होता. आता आपण स्लीव्ज घेऊया. तर स्लीव्जमध्ये मी तुम्हाला सांगितले होते, हे जे कट आपला डिझाईन आलेली होती बाईची काठाला, तर ती अशी कसा सेंटर घेऊन कट करायचा. तर बघा इकडचा आपला सेंटर घेऊन आपण कट केलता, हा जो उरलेला पॅच आहे आणि ही बाही इकडे कंप्लीट आहे, इकडे आपल्याला जॉईन करावं लागेल. तर सगळ्यात पहिले काय करावं लागेल आपल्याला, अस्तरचा असा अर्धा इंचाचा फोल्ड करून घ्यायचा. तर बघा आपण सेंटर घेतलेला आहे बाहीच्या अस्तराचा पण आणि याचाही सेंटर घेतलेला आहे. बघा कोणता सेंटर घ्यायचा, हा पूर्ण सेंटर नाही घ्यायचा, हा जो डिझाईन बनवलेली आहे त्या डिझाईनचा सेंटर घ्यायचा. हे बघा मी निशाण केलेला आहे, हे बघा. तर ही बाही आपली अशी उलटी ठेवायची, त्यावर हे काठ आपल्याला असे सेंटर घेऊन ठेवायचे आणि पायपिंगच्या वरती शिलाई मारत चालायची. खडे असल्यामुळे थोडीशी मशीन स्लोच चालवायची, खूप फास्टमध्ये चालवली तर मशीनचा धागा तुटतो किंवा सुई तुटते. खालची किनाराच आपण पहिले शिवून घ्यायची. बघा तर आपण हा पहिले जॉईन करून घेऊया. आता बघा आता इकडे कसा कपडा मॅनेज करायचा ते मी शिकवते. हा आपला उरलेला कपडा आहे. आता माझ्याकडे एवढा पट्टा आपण याच्यापेक्षा अर्धा ते एक इंच कपडा आपला जास्त पाहिजे ह्या अस्तरापेक्षा. बघा माझ्याकडे एवढा पट्टा अवेलेबल आहे, तर मी तो दाखवते कसा जॉईन करायचा. असे दोन पट्टे आपण कपड्याचे बनवून घेतले. तर या साईडने काय करायचं, अर्धा इंच वर घ्यायचं असा, हे बघा, आणि अर्धा इंच ह्या कपड्यावर हा कपडा ठेवायचा. असं सरळ करून ही टीप मारून घ्यायची. एक्स्ट्राचा कपडा आपण कट करून टाकूया.
अशा पद्धतीने आपण बघा जॉईंट बनवून दिलेला आहे. असं जाणून सुद्धा येत नाही की हा जॉईंट दिलेला आहे. दुसरी बाही सेम याच पद्धतीने तुम्ही जॉईंट करून बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण दोन आपल्या स्लीव्ज बनवलेल्या आहे. आता मी तुम्हाला शिकवलं होतं बघा पेपर कटिंगला अर्धा इंचाचा शेप द्यायचा, तर तो काय मी यावर कट करत नाही. तर जेव्हा आपण बाही अशी ठेवतो समोरासमोर, अशा पद्धतीने बाही ठेवायची आणि इकडे वरच्यावर अर्धा इंचाचा आपल्याला शेप बनवायचा. अशा पद्धतीने तुम्ही शेप बाही झाल्यानंतर दिला की बाही अशी पुढची मागे मागची पुढे होत नाही. त्यामुळे काय बोलते मी, बाही अशी पूर्ण बनवून घ्यायची. ठेवण्याची पद्धत तुम्ही बघून घ्या, एक स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल मी बाही कशी ठेवली होती आणि त्याची कटिंग कशी केली होती. आता काय करायचं, फक्त फ्रंट पार्टवरती उचलायचा, हा जो शेप बनवला आहे तो आपण कट करून घेऊ. हे घे गं. हे बघा, अशा पद्धतीने आपण फक्त वरचे पार्ट कट केलेले आहे. तर आपली बाही तयार झाली आहे. आता आपण मागचा पार्ट घेऊया. तर आता आपला मागचा पार्ट आहे हा. तर हा बघा, खालून काय करायचं आपल्याला, अर्धा इंचाचं एक निशाण पहिले घेऊन टाकायचं. ओके, आता मी तुम्हाला बोलले मागच्या वेळेसच मी पाठीचं मेजरमेंट घेते, तर मी याला पायपिंग न करता पलटी करून घेणार आहे. तर पलटी कसं करायचं हे तुम्ही या व्हिडिओमध्ये शिकून घ्या, पायपिंग मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगून देईन. तर बघा, हा आपली पाठ आलेली आहे पावणे सहा ते सहाच्या दरम्यान. तर मी एक रेष जास्तच घेते, सहाच्या सहाचा आपण पाट घेऊया. तर अर्धा इंच सोडून दिलं, हे सहाचं आपण मेजरमेंट खालून वरती ड्रॉ केला. आता इकडून एक आपल्याला पावणे तीन किंवा अडीचवर एक निशाण घ्यायचं, पलटी करायचं आहे, मग आपण पावणे तीन वरच घेऊया. हे बघा, अडीचवर घेतलं तरी चालतं, पाव इंचाचा डिफरन्स एवढा काही नाही, पण ब्लाऊज हेल्दी आहे म्हणून मी पावणे तीनवर घेतला आहे. इकडून राऊंड शेप आपण असा देऊया. या साईडने सेम बघून घ्यायचा, ड्रॉ करून घ्यायचा.
काय आपल्याला वाढवायचं असला का?
नाही,
नाही येणार वाढवता.
का वाढवायचा?
म्हणजे असा गळा वाढवायचा असला तर.
हां, वाढवता येतो ना. जसं समोरच्यांनी सांगितलं जास्त मोठा हवा आहे किंवा जास्त फाकलेला नसेल त्या त्यानुसार आपण गळा फाकवू किंवा कमी करू शकतो. आता मी हे चार ते साडेचारपर्यंतचा आपण जॉईंटच्या बाजूनी आपल्या टक्ससाठी माप घ्यायचं. मी साडेचारवर घेतला आणि वरती चारवर घेतलं. तुम्ही चारही घेऊ शकता, साडेचारही घेऊ शकता. असं आपण ड्रॉ करून घेतलेला आहे. ओके, आता हा बघा, हा डिझाईनचा पार्ट आहे मेन फॅब्रिकचा. अशा याला काय करावं लागेल, आपल्याला सेंटर घ्यावा लागेल. आता बघा, याचा सेंटर लगेच लक्षात येतो. हा तीन फुलांमधला हा एक सेंटर आहे. तर बघा, हा आपला सेंटर घेऊन टाकूया अगोदर. या फुलाच्या याने मी सेंटर घेतला. गळ्याच्या बाजूने आपण सेंटर घ्यायचा. आता याला तुम्ही एक वेगळी पट्टी घेऊनही खालून दाबपट्टी बनवू शकता किंवा डायरेक्टली पलटीही करू शकतात. तर बघा, मी असं ठेवणार. त्याचा सेंटर ऑलरेडी आपल्याला इकडे करून घेऊया, जर नसेल सेंटर समजला तर. त्याचाही सेंटर केला, याचाही सेंटर केला. तुम्ही सेंटर करत चला, जेणेकरून कपडा गोळा होत नाही आणि एकदम बरोबर आपल्याला स्टिच करता येतो. सेंटरवर सेंटर असं ठेवला आणि खालच्या साईडने मी अगोदर अर्धा इंचावर पट्टी शिवून घेतली. पट्टीने कापड शिवून घेतला. अस्तर मेन अस्तर जे आहे ते सरळ ठेवलं आहे. अस्तर मेन फॅब्रिक जे आहे ते सरळ ठेवलं आहे, त्यावर मी अस्तर ठेवलं आहे ड्रॉ केलेला. आता मी अर्धा इंच खालून शिवून घेणार. आपण शिवून घेतली. जर या पद्धतीने केलं तर आपल्याला वेगळी अशी पट्टी बनवावं लागत नाही. आता ह्या गळ्याच्या बाजूने आपण कपडा असा आतमध्ये टाकूया उलट्याच साईडने. आता हे रिझन का करते मी तुम्हाला रिझन सांगते. कपडा गोळा होत नाही, आपला जो पलटी करायचा असतो गळा आपल्याला एकदम एकसारखा पलटी करता येतो, कपडा एकदम ताट राहतो. तर सेंटरवर सेंटर मी बघून घेतला आणि गळ्याच्या वरती एक दीड इंच सोडून मी सरळ टीप मारून घेतले. हे बघा, या गळ्यापासून पूर्ण नाही घ्यायची आपल्याला, गळ्याच्या एक दीड इंच आतमधून आपल्याला तो गळ्याची टीप घ्यायची आहे. आता जो गळा ड्रॉ केला आहे तो आपण शिवून घेऊया. कपडा व्यवस्थित मॅनेज करायचा. हे बघा, शिलाई आपण जो गळा ड्रॉ केला आहे त्यावर दिले आहे. आता त्याच्या आतमधून थोडासा कपडा ठेवून आपल्याला तो कट करून घ्यायचा. तुम्ही एवढं बारीक कपडा नका ठेवू, तुम्ही ॲटलिस्ट अर्धा इंच तरी कपडा शिलाईच्या आतमध्ये ठेवा. मला सवय झालेली आहे, तुम्हाला होणार नाही तसा, कपडा फाटू पण शकतो. आता जी शिलाई आहे तिथपर्यंत मी एकदम तिरपे नॉर्मली कट देणार.
शिलाई शिलाईवर आपला कट गेला नाही पाहिजे, नाही तर ब्लाऊज पूर्ण खराब होणार. आता असं हात टाकून आपण ब्लाऊज बाहेर काढून घेऊया अस्तर. सगळ्यात अगोदर आपण खालची दाबपट्टी बनवून घेऊ. तर खालच्या बाजूने अगोदर आपण टीप मारून घेऊ. एकदम किनारी शिलाई मारायची, फिनिशिंग खूप छान दिसते. वेगळी आपल्याला पट्टी लावायची गरज नाही. आता काय करायचं, आपल्याला गळा जे आहे पलटी केलेला त्यावर आपली शिलाई मारायची, तीही किनारीच मारायची, म्हणजे पायपिंग करायची गरज आपल्याला पडणार नाही. हे बघा, आपण गळ्याची आणि खालची टीप एकदम फिनिशिंगमध्ये दिलेली आहे, पायपिंग करायची गरजच नाही, खूप छान अशी बनली आहे. आता काय करायचं, हे कडाकडा आपल्याला स्टिच करून घ्यायचं. प्लेन असा कपडा ठेवायचा. आता जो कडाकड्याने जो कपडा आहे तो आपण कट करून घेऊया. आता बघा, आपण टक्सचे जे निशाण ड्रॉ केलेले होते ते अर्धा इंच दाबायचे. असा वरती टक्स अस्तराच्या बाजूने वरती उचलायचा आणि असा अर्धा इंच आपल्याला तिरपे टक्स मारायचे. हा मग अभ्यास करा, हा जा.
काय काय टक्स मारले का? झोप येऊ राहिली. तुझा पाहून.
हे बघा, आपला मागचा पार्ट तयार झालेला आहे. याला लेस वगैरे काही लावायची नाही, सिंपल सोबर आपला मागचा पार्ट तयार झाला. आता आपण मागचा आणि पुढचा पार्ट जॉईन करून घेऊया. तर बघा, हे मागचा पार्ट सरळ ठेवला आहे, त्यावर जे प्रिन्स कटचे आपण पुढचे पार्ट बनवले आहे ते बघा सरळवर सरळ ठेवणार असे.
साधा कपडा आहे तो.
हम्म. हे बघा.
आणि पुढं नाही आहे तसा कपडा.
हम्म. आता हे जे शोल्डर आहे ते अर्धा अर्धा इंच आपण स्टिच करून घेऊया.
प्रॉपरली अर्धाच इंच शोल्डर दाबायचे, जेणेकरून ते व्यवस्थित बसतात, शोल्डर उतरत नाही. गाड्या बघ, आपण शोल्डर जॉईन करून घेतले आहे. आता मोंढा कटिंग म्हणजे काय असतं एक बघून घ्या. ब्लाऊज सरळ करायचं, असं सरळ व्यवस्थित ठेवून घेऊया. हे जे एक्स्ट्राचं मी बोलले ते बघा, मी थोडासा मागचा पार्ट जो एक्स्ट्राची गरज नाही तरीही मी ठेवते, कारण की ब्लाऊज कमी जास्त झालं तर आपल्याला ते काम येतं. तर हा आपण ओढून टाकूया. आता हिचं यांचं शोल्डर आलं आहे आपलं अडीच ते पावणे तीनचं. ओके, आपण अडीच पावणे तीनही घेऊ शकतात. एक निशाण आपल्याला बघा पावणे तीनच ठेवूया, थोडंसं मोठं शोल्डर असलं की चांगलंच असतं. एक पावणे तीन आणि एक सव्वा तीनवर निशाण मारलं. ओके, इथं गरज पण नाही करायची. तर आपलं हे मेजरमेंट एकदम सरळ एकसारखं आलेलं आहे, फक्त अर्धा इंचाचा शेप आपण देऊया.
किती दिवसाचं? आगाऊपणा किती करतो. कितीचं होतं ते शोल्डर?
अर्धा इंच कट करायचं, एकसारखं आहे. साडेपाचचं कटिंग झालं पाहिजे ना. आपला मोंढा कटिंग झालेला होता. आता बाही कशी बसवायची ते बघूया. तर सगळ्यात पहिले बघा असं समोर फ्रंट पार्ट ठेवायचे आणि ही बाही या बाजूने म्हणजे पुढच्या बाजूने जो कट झालेला आहे तो शेप ठेवायचा. ही तसेच करायची. दोन्ही साईडच्या बाही एकदम व्यवस्थित चेक करून घ्यायचा का कट झालेला भाग आपला वरती आलेला आहे. ही बाही अशी ठेवल्यानंतर अशी उचलायची आणि शोल्डरवर जे आहे अर्धा इंचाचं निशाण आणि ही बाही धरून सेंटर घेऊन आपण ती शिवायची. एक ह्या साईडने पूर्ण करायची नाही किंवा ह्या साईडने पूर्ण करायची नाही, सेंटरपासूनच शिवायला घ्यायची.
असे अर्धे अर्धे करून बाही शिवली तर बाही तिरपी होत नाही किंवा वर खाली होत नाही, एकदम बरोबर बाही ॲक्युरेट बसते आपली बाही. पुन्हा एक डबल शिलाई देऊन देऊ. त्या साईडचंही सेम तसंच शिवायची.
युट्यूबला टाकते. असं नाही टाकते. म्हणजे युट्यूब.
स्लीव्ज अशी एकदम एकसारखी अर्धा इंचावर दाबल्या गेली पाहिजे. हे बघा, अशी पूर्ण एक अर्धा इंच व्यवस्थित दाबल्या गेली पाहिजे. आता काय करायचं, ब्लाऊज उलट करून एक इंचावर आपण सगळ्यात अगोदर एक टिप मारून घेऊ. म्हणजे कपडा जेव्हा आपण फिटिंगच्या टिपा मारतो ना त्यावेळेस कपडा इकडे तिकडे होत नाही आणि आपली फिटिंग एकदम व्यवस्थित येते. तर मी एक इंचावर, हे बघा, एक इंचावर आपण पहिले कपडा मॅनेज करून घेऊ. पाच नंबरची टीप मोस्टली मारायची, उसवायची गरज पडते. आता आपण एक एक इंचाची टीप दिल्यानंतर बघूया मापाच्या ब्लाऊजवर ब्लाऊजची फिटिंग कशी करायची. सगळ्यात अगोदर आपण बाहीचं मेजरमेंट घेऊया. आता बाही बघा उलटी करून मी चेक करते, साडेसहा भरलं. ओके, हे बघा, तर आपण बाहीवर पहिले ह्या साईडचं साडेसहावर एक मेजरमेंट घेऊन ठेवलंय. हे बघा साडेसहा. आता ही बाजू आपण चेक करूया. गळ्यापासून तर शिलाईची जी पहिली फिटिंगची टीप जी आहे ती चेक करायची. बघा साडेदहा पावणे अकरा, साडेदहा ते अकराच्या दरम्यान येते. तर बघा आपण अकरा घेऊया, अकरावर एक निशाण मारूया.
आता दुसरं निशाण बघा, कमरेच्या खालच्या बाजूचं निशाण चेक करायचा. यांची शिलाई उसलेली आहे पण आपण ती नऊवरच घेऊया. हे बघा नऊ आलं, आपण हे पण माप आपण नऊच घेऊया. हे बघा नऊच. तर असं टेप सरळ धरून आपण ते तीन पॉईंट अगोदर आपण टेप चॉकच्या सहाय्याने आखून घ्यायचे, म्हणजे टेप वाकडी तिकडे होत नाही, जॉईन करायला सोपी जाते. तर मी पहिले बाहीचं माप घेतलं, दुसरं चेस्टच्या इथे माप घेतलं, जी फिटिंगची पहिली टीप आली आपण तिथपर्यंत आपण माप चेक केलं. या साईडचंही सेम तसंच करायचा. पहिले बाहीचं माप घेऊया. साडेसहाच भरला, हे बघा मी साडेसहावरच निशाण दिलेला आहे. हे बघा दुसरा आपला भरला साडेदहा पहिल्या टिपीपासून, तर पूर्ण काच बटन पट्टी. हे बघा साडेदहा
साडेदहा.
मी निशाण मारून घेतलंय साडेदहावर. आता निशाण कुठे मारायचं बघा, फिटिंगच्या बाजूने साडेदहाचं निशाण तेही मारलं आहे. बाकी पुन्हा कमरेची कडची बाजू चेक करायची. हे बघा कमरेकडची खालची बाजू चेक केली. दोन्ही साईडचं माप वेगवेगळं असू शकतं, दोन्ही साईड आपण चेक करतोय. नऊची भरली, हे बघा हे पण माप मी नऊचा ड्रॉ करून घेतलाय. तुम्ही हे असं टेपनी ते माप निशाण जॉईन करून घ्यायचं. ओके, आता ही आपली फिटिंगची टीप झाली आहे. तर याच्या बाजूने आपल्याला पाव पाव इंचावर आपल्याला दोन ते तीन शिलाई आपल्याला द्यायच्या असतात. पाव इंचावरच त्या टिपा द्या, व्यवस्थित सरळ असे आल्या पाहिजे, जेणेकरून जर एखादी टीप फिट लूज करायची असेल कस्टमरला तर आपण ती व्यवस्थित करू शकतो. अशा पद्धतीने आपल्या फिटिंगच्या टिपा झालेल्या आहे आणि ब्लाऊज खूप सुंदर असं बनलं आहे. ह्याही साईडनी दोन्ही साईडनी सेम पद्धतीने तुम्ही त्या फिटिंगच्या टिपा मारून घ्यायच्या. ब्लाऊजची फिटिंग वगैरे फिनिशिंग वगैरे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर झाले आहे.
आता हा आपण ब्लाऊज शिवला. कटोरीवरचं माप कसं घ्यायचं, कटोरीवरचं ब्लाऊज आपण प्रिन्स कटचं शिवलं आहे, त्याचं माप कसं घेतलं ते मी तुम्हाला दाखवलं आहे. ब्लाऊज बिलकुल ताणवायचं नाही, एकदम रिलॅक्समध्ये एकदम प्लेन करून माप घ्यायचे आणि ते ड्रॉ करायचे. तर आपलं माप खूप बरोबर येईल. तुम्ही तसं ट्राय करून बघा आणि मला सांगा की तुमचं ब्लाऊज कसं बसलं, त्याची फिटिंग कशी आली. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, subscribe.
Subscribe, like, comment, share. J D Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.